नमस्कार, तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून बनवत असल्यामुळे अतिशय पौष्टिक तर आहेच, पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तसेच अगदी आठवडाभर आरामात टिकला जातो. ही रेसिपी बनवताना आपण अजिबात साखरेचा वापर या ठिकाणी केलेला नाही आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. churmaladdu बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर या ठिकाणी मी आपण रोज जे चपातीसाठी कणिक वापरतो तेच कणिक घेतलेली आहे. या ठिकाणी हे लाडू आपण 2 वाटीच्या प्रमाणामध्ये बनवत आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे गव्हाचं पीठ मोजून घेऊ शकता. आता बघा, या ठिकाणी मी 1.75 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी एवढा बारीक रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे. म्हणजेच बरोबर 2 वाटी एवढं आपलं हे पिठाचं मेजरमेंट झालेलं आहे. तुमच्याकडे जर थोडंसं जाडसर असं दळलेलं गव्हाचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ जर आपण या ठिकाणी लाडूसाठी वापरलं तर त्यामध्ये आपल्याला रवा वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. आता या पिठामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप हे वितळलेलं नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरवरचंच तूप या ठिकाणी मी घेतलेलं आहे. पोहे खाण्याचे 4 चमचे एवढं तूप आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला पिठाच्या प्रत्येक कणाला छान असं चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले लाडू छान मस्त दाणेदार आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर या ठिकाणी मी तुपाचं सगळं मोहन पिठाला छान असं चोळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी या ठिकाणी मी दुधाचा वापर करणार आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. आता आपल्याला अगदी थोडं थोडं करत यामध्ये दूध टाकून याचा छान घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. दुधाचा वापर केला तर हे लाडू 8 ते 10 दिवस टिकतात आणि जर तुम्हाला प्रवासामध्ये हे लाडू घेऊन जायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा वापर करा, म्हणजे हे लाडू छान अगदी 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. या ठिकाणी बघा, 2 वाटी पीठ मळण्यासाठी मला 1.75 वाटी एवढं दूध लागलं असेल. तुम्हाला दूध किंवा पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकते. आता हे पीठ आपल्याला मुरत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. लगेचच आपण याचे मुटके तयार करून घेऊया. मळून घेतलेल्या पिठापैकी आपल्याला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याला हातावर थोडंसं लांबट असं प्रेस करायचं आहे आणि बोटांनी त्याला बघा या पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मुटके छान असे बनवून घ्यायचे आहेत. तर चला, राहिलेल्या सगळ्या पिठाचे मी सारख्याच पद्धतीने मुटके तयार करून घेते. आता या ठिकाणी मी सगळ्या पिठाचे छान असे मुटके तयार करून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला मंद आचेवरती छान असं वितळून घ्यायचं आहे. तूप आपल्याला फार जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही आहे. अगदी हलकं गरम झालं तूप की त्यामध्ये आपल्याला हे मुटके टाकून घ्यायचे आहेत. तुपामध्ये एका वेळी जेवढे मुटके बसतील तेवढेच आपल्याला टाकायचे आहे. खूप जास्त गर्दी कढईमध्ये आपल्याला करायची नाही आहे. आता हे संपूर्ण मुटके आपल्याला मंद आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कुठेही मोठे करायची नाही आहे. एका बाजूने मुटके छान असे तळून झाल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे आहेत.
आणि दोन्ही बाजूनी छान हे मुटके तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुटके मी छान तांबूस रंगावरती तळून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपल्याला तुपामधून बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले सगळे मुटके आपल्याला सारख्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले मुटके सगळे छान असे तळून झालेले आहेत. आता हे मुटके हलके कोमट झालेत की आपल्याला त्याचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला छान रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले मुटके किती छान मस्त खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी बोटांनी आपण प्रेस केलं तरी मुटका छान असा तुटल्या जात आहे. तर मग आता या मुटक्यांना आपण छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान मुटके मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, पण आपल्याला या पद्धतीने मिश्रण थोडं जाड रव्याप्रमाणेच ठेवायचं आहे. अगदी खूप जास्त याची पावडर करायची नाहीये. चला तर आता राहिलेले सगळे मुटके मी याच पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर या ठिकाणी मी सगळे मुटके छान असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता बघा या ठिकाणी मुटके तळून झाल्यानंतर कढईमध्ये थोडं तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्याच तुपामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स टाकणे अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी हे लाडू चवीला खूप छान लागतात. या ठिकाणी मी थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत, हे आपण छान खरपूस असे तुपामध्ये तळून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स छान असे तळून झालेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि या राहिलेल्या शिल्लक तुपामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 2 वाटी पिठासाठी या ठिकाणी मी 1 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. या गुळाचा आपल्याला अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ तुपामध्ये मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ मी छान असा किसून घेतलेला आहे, त्यामुळे हा गूळ लवकर असा मेल्ट होत आहे. आता हा गूळ तुपामध्ये छान असा मेल्ट झालेला आहे. त्यानंतर त्यावरती अगदी हलके असे बबल्स सुद्धा आलेले आहेत. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा एवढी जायफळ इलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे. या तूप आणि गुळाच्या मिश्रणामध्ये आपण हे बारीक करून घेतलेले मुटके टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तळलेले ड्रायफ्रूट्सचे तुकडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि सगळं साहित्य छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या गुळाच्या पाकामध्ये किंवा गुळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे मुटक्याची पावडर छान मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ठिकाणी छान असं आपलं हे लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. पण सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम असल्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे मिश्रण अगदी हलकं कोमट झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधायला घेऊया. तर या ठिकाणी बघा हे मिश्रण हाताला सोसवेल एवढं थंड झालेलं आहे. या ठिकाणी बघा लाडूला वरून लावण्यासाठी मी थोडीशी खसखस घेतलेली आहे.
चला तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे याचे छान असे लाडू बांधून घेत आहे. आता लाडू बांधून झाला की लाडूच्या वरती आपल्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे. या पद्धतीने लाडूवरती खसखस लावून घेतल्यामुळे लाडू खूप छान दिसतात, तसेच ते चवीला सुद्धा खूप छान असे लागतात. या ठिकाणी बघा, पहिला लाडू मी छान असा वळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त आकर्षित असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तसेच लाडूंना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाहीये, तरीसुद्धा गुळाचाच खूप छान असा नॅचरल रंग आपल्या लाडूंना आलेला आहे. चला तर मग आता सारख्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळे लाडू छान असे तयार करून घेतलेले आहेत. किती छान सुंदर असे आपले हे लाडू दिसत आहेत. हे लाडू दिसायला जेवढे आकर्षक वाटत आहेत तेवढेच ते चवीला सुद्धा अप्रतिम असे झालेले आहेत. तसेच हे लाडू खूप छान अगदी पौष्टिक असे बनवून तयार होतात. तर मग या पद्धतीने एकदा हे चुरमा लाडू नक्की बनवून बघा. लाडू अगदी खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे आपले हे चुरमा लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते की लाडू किती छान मस्त खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे लाडू किती छान मस्त अगदी खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. तर चला तर मग तुम्हाला आजची माझी ही चुरमा लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.